मी जया बाबासाहेब कांबळे तुमचा सग सर्वांचा आभार प्रकट करते. तुम्ही माझ्या निमंत्रणास मान देऊन सर्वजण आलात. माझ्या नालंदा नगरमधूनच नव्हे तर ह- हरि हरिनगर, अ, पंचशील नगर, रमाई नगर, रेल्वे कॉलनी आणि बाहेरचे पण जे स- सर्वांनी आला तुम्ही आणि माझ्या आमंत्रणाचा मान राखला, त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. मी विचारही नव्हता केला की एवढे लोक मला प्रेम करतात आणि एवढा वर्षाव केला आशीर्वादाचा. माझ्या प्राची आणि आराध्याच्या वाढदिवसाला आशीर्वाद दिला तुम्ही सर्वांना. खरंच मी खूप खूप आभारी आहे तुमचा. जय भीम, नमस्कार. आहे हिने ही महाराष्ट्रासाठी आता खेळतीये आणि आता आमची इच्छा आहे की ही आपल्या इंडियासाठी खेळावं आणि माझा पूर्ण पूर्ण आशीर्वाद आहे माझ्या प्राचीला. God bless. खूप खूप शुभेच्छा बेटा तुला.